नमस्कार मित्रांनो, तर आहे आज आहे tobo चा बर्थडे, तर आम्ही सेलिब्रेट करणार आहे आणि डेकोरेशन पण केलेलं आहे. तर तुम्हाला डेकोरेशन दाखवणार आहे कसं केलं तर. तर बघता डेकोरेशन कसं केलं तर. हे बघा, हे आई आहे बाई आणि हे मम्मी आहे, मम्मी पा.
मी मी
आणि आता बर्थडेचं डेकोरेशन दाखवते कसं केलं तर.
अशी
बर्थडे डेकोरेशन केलं, असं केलं, बघू शकता मित्रांनो तुम्ही. असं छान केलं, फुगे गिगे लावले.
बसलेले आहेत
आणि हे इथं बसलेले आहेत सगळेजण, हे आई बाबा, हे tobo चा मित्र आलेला आहे, हे मीनूताई, करणदादा, मापूताई, चिकूताई, सगळेजण बसलेले आहे. बर्थडेची वाट पाहणं सुरू आहे. बघा ते केक गिक कापलेला आहे त्यांना. आता केक काही मिनिटानंतर कापणार आहे, विश पण करणार आहे, तर सेलिब्रेट करणार आहे. डेकोरेशन आवडलं असेल तर कमेंट्समध्ये सांगा, लिजा चांगलं वाटलं तर. आणि हे मामी आहे, हे मीनताई आहे, लाजू राहिली. हे करण दादा, ते मापताई. आणि तिकडल्या साईडला जुनू चिकू हो ना,
बाबा,
ते बाबा बसून आहे आणि हे आई आहे,
हे आई.
चांगलं काय म्हणजे काय म्हणतात ते? टोपी घाला ना तुला.
बघू शकता मित्रांनो. हे माझी मम्मी.
का?
त्याला लय घाई होऊ राहिली केक कापायची, पण इतकी घाई होऊ राहिली मित्रांनो, कापू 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 म्हणत आहे नीरा. तर बघा हे माझे आई बाबा केक कापाय चालले, त्याला केक चालू घालते दादा, बघू शकता.
काप काढू बाबाचा त्या.
आता केक कापत आहेत ते, पाहू शकता तुम्ही मित्रांनो. सुरूच आहे केकचा आणणं. उदबत्ती, मेणबत्ती.
हॅपी
बघा सगळेजण बोलू राहिले हॅपी बर्थडे टू you. तर मी पण बोलतो मित्रांनो. Many many happy returns of the day Tobo.
अरे घे ना, दोन घे ना.
बोलू ना बाबा पैसे दे.
ते बा पैसे देऊ राहिले तर पैसे नाही घेऊ राहिला पा मित्रांनो.
हा, चारा आता त्याला चारा.
चला आता.
बाबाले चार, आईले आईले चार.
हो, म्हणजे कोणाचा ठेवू.
बघा ते बा केक चारणं सुरू आहे. केक चारत आहे बाबा, बघू शकता
बाबाला चार रे टोबो.
इकडे पा बाबा, इकडे पा.
मित्रांनो तुम्ही.
हा हा
ते केक कापला, चारला. आता आई चारत आहे.
आता काय डबा
हा, I- I पहिले ऐक ऐक.
हात नको घालू टोबो.
मग मी जाते मित्रांनो केक कापायला, त्याला चारू घालायला.
थांबा, इकडे पहा ना.
तुम्ही पैसालच.
हा
बोलणं बोलत राहा.
बघा मित्रांनो, केक चारणं चालू
हा, लांब लिंगा.
नको देऊ आता.
आहे त्याला. आता सगळेजण येईल, त्याला एक एक जण केक कापील आणि चारून चालू जाईल
किती जसा आहे.
आता काढलं फोटो काढ.
त्याला. आईनं चारला त्याला केक केक ते
आई, आई इकडे पाय.
हे नाही आकर ना.
बघा, बघू शकता तुम्ही, केक चारला.
आईला चार आता.
बघा हे आई केक चारत आहे, बघू शकता.
आई इकडे पाय. हॅलो
आता ही ही जे आहे ही केक चारत आहे, हिचं पण केक चारणं झाला. आता एक एक जण येणार आहे, मामी सर्वजण येणार आहे, सर्वजण केक चारणार आहे. मामी आल्या त्याला केक चारायला. तर बघा ते केक चारत आहे त्याला. हे आई केक चारणं सुरू आहे त्याला.
थांबा मामी, इकडे पहा. मामी
त्याला पण केक
मामी इकडे पा.
इकडे पाय.
चारला. आणि आता आता ते त्या मामीला केक चारणार आहे बघू.
ए टोपो इकडे पाय रे.
काढा
तर बघा मित्रांनो, मम्मी गेलेली आहे त्याला केक चारू घालायला.
आणि
बाया बाया झाल्या की मग आम्ही लेकरं बा लेकरं चिरकत जातो केक चारायला.
ताई इकडे पाय.
ते बघा, ते मम्मी चारत आहे केक. आता त्याला चारला त्याला केक,
तुम्ही जा ना.
अरे तोडलेलं आहे ते चारायचं एवढं.
त्या गालायला लावला. आता ते चारते.
ते नको चार.
मी जात आहो.
वाहिलं.
इकडे पाय.
अय चुटकी इकडे पाय व.
तो हल्ला.
हा शाबास.
बाबा किती फोटो काढा.
मी पण केक खाऊन
अरे अरे हसू नको, ए हसू नको, चाल.
केक लय छान आहे. अरे ते चिकू चालला केक चारायला.
एकच घे ना. जरा जरा चिक्याचा हात.
ते चिकू केक चारत आहे.
अरे ते हात
बघा
पाडलं खाली.
पडू दे, पडू दे, पडू दे. गडबड काय करता?
मित्रांनो, आता ते मागताई केक मागताई केक चारत आहे त्याला.
फोटो काढू द्या ना
बघू शकता तुम्ही. बघा भांडणं चालू आहे, इकडे चारते तिकडे चार.
तिकडे लाईट लावला ना, ते तिकडे काय बंद केले लाईट?
यायलाच केलं बाबा.
मित्र आहे रोनक, त्याला केक चारते आता रोनक. त्या मित्र एकाच मित्राला घेऊन आला आहे.
इकडे पाय, इकडे पाय.
चारला त्या रोनकनं केक.
तुझा रे आता टोबत आले.
हात तुझा त्याले.
बघा आता ते चारते त्याला.
मिने जाय जाय जाय.
मित्रा मित्राची लय दोस्ती आहे दोघातनी. म्हणून मिनताई दोघी बहिणी त्याला केक चारत आहे, दोघीच्या दोघी पण.
थांब गुरु राहिला तिला चार दे. तिकून राहिले आता.
बघा पहिले ही चारणार मग ती चारणार. गुणू केक चारत आहे त्याला.
कलेक्टर बाई.
बघा आता टोबो चा टोबो चारत आहे तिला.
हा.
बघा ती डॉक्टर बनायला आहे म्हणते.
पाय केक एका बोटावर.
तिकून जाय मी तिकून.
आता मिनताई चालली केक चारायला. आता ते मिनताई केक चारते आता त्याला. आता टोबो टोबो पण चारते तिला. बघू शकता तुम्ही, सगळेच जण केक चारते.
ते इकडे पाय.
हो,
अहो, येतेच बरोबर काय
घे
फोटो माय
काय.
ना तू.
काढायचा
आजचा ब्लॉग सगळ्यांना केक गिक चारलं, मोकळं झालं. मी पण चारला, सर्वांनी चारला आणि मम्मी. हे होता आजचा ब्लॉग. पसंत आला तर लाईक, शेअर, कमेंट करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर.